शहर गुन्हे शाखेची उल्लेखनीय कामगिरी. मोटारसायकल चोरीचे सहा गुन्हे व मोबाईल चोरीचा एक गुन्हा असे एकूण सात गुन्हे उघडकीस. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव व पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार तेराशे एकोणऐंशी बापू साठे, पोलीस शिपाई सतराशे पंचवीस सुभाष मुंडे, पोलीस शिपाई सतराशे बारा सैफन सय्यद, पोलीस शिपाई सोळाशे दोन वसीम शेख असे मिळून रात्रगस्त दरम्यान सोलापूर शहरामधील रेकॉर्डवरील आरोपींना चेक करत असताना दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम त्याच्या ताब्यामध्ये एक शाईन मोटारसायकल घेऊन संशयितरित्या कुमठा नाका येथील क्रीडा संकुलाच्या मागे असणाऱ्या लेप्रसी कॉलनी सोलापूर येथे थांबला आहे. सदर बातमीचा आशय वरिष्ठांना कळवून त्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे बातमीच्या ठिकाणी जाऊन इसम नामे करण कुमार हरी राठोड, वय अडोतीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर बारा, गणेश नगर, नवीन आरटीओ ऑफिस जवळ, विजापूर रोड, सोलापूर यास ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्या ताब्यातील शाईन मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा ई जी सदुसष्ट सदोतीस या मोटारसायकल बाबत अधिक विचारपूस केली असता त्याने स्टूम फायनान्स मधून टू व्हीलर रिकव्हरी एजंट असताना सोलापूर येथील ॲक्सिस बँकेमध्ये लोन असलेल्या व सदरच्या लोन न भरलेल्या सहा मोटारसायकल सोलापूर शहरातील विविध ठिकाणावरून उचलून घेऊन त्या मोटारसायकल ॲक्सिस बँकेच्या डंप यार्डला न लावता माझ्याकडेच ठेवून घेतल्या आहेत असे सांगितले. त्यावरून सदर इसमाकडून नमूद सहा मोटारसायकली जप्त केल्या आहेत. मिळालेल्या मोटारसायकलबाबत सोलापूर शहरातील मोटारसायकल चोरीचा अभिलेख पडताळला असता सदरच्या मोटारसायकली चोरीबाबत खालील नमूद तक्त्याप्रमाणे गुन्हे दाखल असल्याचे दिसून आले. तसेच नमूद आरोपीकडून मिळालेल्या मोटारसायकल या नमूद गुन्ह्यातील चोरीच्या मोटारसायकल असल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपी नामे करणकुमार हरी राठोड यास दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडून सहा मोटारसायकल जप्त करून एकूण चार लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सहा मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहे. सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर व कलम नऊशे एकतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन. होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा ई बी तेरा पंच्याण्णव, बदलून टाकलेला क्रमांक एम एच तेरा ई जी सदुसष्ट सदोतीस. सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर व कलम नऊशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकोणऐंशी. होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा डी यू चौसष्ट झिरो पाच.
सदर बाजार पोलीस ठाणे नऊशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकोणऐंशी, सुझुकी कंपनीची ॲक्सेस मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी झेड चव्वेचाळीस वीस. फौजदार चावडी पोलीस ठाणे आठशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन, हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा डी व्ही ऐंशी शेहेचाळीस. फौजदार चावडी पोलीस ठाणे आठशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, बजाज कंपनीची पल्सर एन एच एकशे पंचवीस मोटारसायकल क्रमांक एम एच पंचवीस बी सी झिरो दोनशे पंच्याऐंशी. फौजदार चावडी पोलीस ठाणे आठशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, सुझुकी कंपनीची ॲक्सेस मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ई एच पासष्ट एकवीस. तसेच इसमनामे मुजाहिद हमीद मनियार, वय एकोणीस वर्ष, राहणार घर नंबर चारशे चव्वेचाळीस तीन, खडी मशीन जवळ, नवीन गोदुताई घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, सध्या राहणार ताज मेडिकलच्या पाठीमागे, अशोक चौक, सोलापूर. याच दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन त्याने चोरलेल्या दहा हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीच्या गॅलक्सी ए चौदा फाईव्ह जी मॉडेलचा मोबाईल फोन जप्त करून सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर नऊशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल गुन्हा उघडकीस आणला आहे. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडून मोटारसायकल चोरीचे सहा गुन्हे व मोबाईल चोरीचा एक गुन्हा असे एकूण सात गुन्ह्यातील एकूण चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून उत्तम प्रकारे कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विशा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, राजेश मोरे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.